नमस्कार, मी Sushama तुमच्या सगळ्यांचं माझ्या हेल्दी आणि लीगल हेल्पलाईनमध्ये स्वागत करते. सब्जा सीड्सबद्दल आपल्याला सगळ्यांनाच खूप सारं माहीत असतं, परंतु नेमके ते कशावर उपयोगाचे आहेत ते मात्र आपल्याला कोणालाच माहीत नसतं. सब्जा सीड्स हे उष्णतेवर आणि पचनावर त्वरित आराम देण्यासाठी खूप प्रसिद्ध आहेत. सब्जा सीड्सचे मुख्य फायदे काय आहेत, तर ते केस आपल्या कशासाठी ते आपल्याला उपयोगाचे आहेत हे आता आपण बघूयात. त्याचे मुख्य आपल्या आरोग्याला जास्त फायदे होतात. विशेषतः उष्ण हवामानात आणि पचनसंस्थेच्या तक्रारींवर हे अतिशय उपयुक्त आहे. नैसर्गिक बॉडी बॉडी कुलंट असं याला म्हटलं जातं, म्हणजेच शरीराचा थंडावा. उन्हाळ्यामध्ये सब्जाचे पाणी, सरबत किंवा फालुद्यातनं सेवन केलं तर शरीरातील जी उष्णता असते, हीट असते बॉडीमधली, ती अतिशय कमी होते आणि त्याचप्रमाणे शरीराचे जे तापमान असतं ते संतुलित राखण्यासाठी मदत होते. डिहायड्रेशनपासून याचा यामुळे आपला बचाव होतो. कसं तर सीड्स हे पाणी शोषून घेतात, ते शरीराला हळूहळू पुरवतात आणि ज्यामुळे शरीर हायड्रेट राहील ह्याची काळजी हे सब्जा सीड्स घेतात. दुसरं म्हणजे उत्कृष्ट पचन सहाय्यक म्हणून याला म्हटलं जातं, एक्सलंट डायजेस्टिव्ह एड. काय याचा फायदा होतो तर बद्धकोष्ठतेवर हा खूप सुंदर उपाय ह्याचा आहे. सब्जा सीड्समध्ये फायबरचे प्रमाण खूप असते, जास्त असते, म्हणजे भिजवल्यानंतर ते असे छान मऊ होतात आणि फुगतात असे आणि आतड्यामध्ये जातात तेव्हा ते मऊ जेल तयार करतात आणि हे मऊ जेल ते मळ जो असतो तो मऊ करतात आणि आतड्यांची जी हालचाल असते ती त्यामुळे सुधारते, ज्यामुळे बद्धकोष्ठता जी असते ती पूर्णतः दूर होते. त्याचप्रमाणे ॲसिडिटी आणि गॅस ह्याचा यासाठी खूप उपयोग होतो. म्हणजे ह्याचा जो थंड गुणधर्म आहे तो म्हणजे ॲसिडिटी कमी करण्यासाठी, छातीतली जळजळ कमी करण्यासाठी मदत करतं. तसंच पोट फुगणं आणि गॅसपासून हे आराम देतं, म्हणजे ब्लॉटिंग होत नाही आणि गॅसेस होत नाहीत. तीन म्हणजे वजन नियंत्रणात आणण्यासाठी याचा खूप मोठा वाटा आहे. हे वजन सपोर्ट करतं, वजन नियंत्रित करण्यासाठी, मॅनेज करण्यासाठी. म्हणजे कसं तर भूक कमी करतं, कारण सब्जा सीड जेव्हा पाण्यात भिजवतो आपण तेव्हा ते असे मूळ आकारापेक्षा तीसपट फुगतात आणि जेव्हा हे जेवण करण्यापूर्वी आपण खातो तेव्हा पोट भरल्याची भावना होते आणि आपलं जेवण जे आपण रोज नॉर्मल घेतो त्यापेक्षा थोडंसं कमी करतो. त्यामुळे काय होतं तर आपलं जेवण कमी झाल्यामुळे आपोआपच आपल्या वजनावरती नियंत्रण येतं आणि हे वजन कमी करण्यासाठी प्रभावी औषध आहे. आता चौथं म्हणजे काय तर चौथं म्हणजे साखरेतलं जर रक्ताचं प्रमाण, रक्तातली जर साखरेचं प्रमाण असतं ते नियंत्रित करतं. सब्जा सीड्स रक्तातील साखरेची जी पातळी असतं, ती जी शुगर लेवल असते ते स्थिर ठेवण्यासाठी मदत करतं. यातील फायबर कार्बोहायड्रेट्स हे सगळे खूप आपल्या शरीरासाठी उपयोगाचे आहेत. ह्याच्यामुळे काय होतं की शरीरातलं कार्बोहायड्रेट्सचं शोषण होण्याचा होण्याचा जो वेग असतो तो मंदावतो, ज्यामुळे जेवणानंतर साखरेची पातळी अचानक वाढत नाही. खूप जणांचं बघा तुम्ही, डायबिटीस असेल त्या लोकांना जेवण केल्यानंतर पातळी साखरेची लगेच वाढते, तर ती पातळी हा नियंत्रित ठेवतो. म्हणजेच मधुमेह असलेल्या लोकांना तर हा खूप फायदेशीर आहे. त्याचप्रमाणे सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे त्वचा आणि केस ह्याच्यासाठी हे अतिशय उपयुक्त आहे. Good for skin and hair. सब्जा सीड्समध्ये अँटीऑक्सिडंट्स असतात, व्हिटॅमिन्स असतात, व्हिटॅमिन ई असतं. हे घटक शरीरातले जे विषारी पदार्थ असतात, टॉक्सिन्स असतात, ते बाहेर काढण्यास मदत करतात. आतून शुद्धीकरण झाल्यामुळे काय होतं की त्वचेवरती एक नैसर्गिक चमक येते आणि त्वचेला तारुण्य टिकून ठेवण्यासाठी मदत होते. त्याचप्रमाणे सब्जा सीड्सचा आहारात वापर कसा करायला पाहिजे? आत्तापर्यंत मी जे सांगितलं ते सब्जा सीड्सचा काय उपयोग होतो किंवा कसा फायदा होतो, पण मग आता ते वापरायचे कसे? तर how to use sabja seeds in our food. Sabja seeds हे कोरणे खाणे अजिबात चांगले नाही, ते नेहमी भिजवूनच खाल्ले पाहिजेत. आता भिजवण्याची पद्धत काय आहे याची, तर एक चमचा सब्जा seeds एका ग्लासभर पाण्यात टाकायचे आणि ते दहा ते पंधरा मिनटं भिजत ठेवायचे. ते त्वरित फुगून असे पारदर्शक जेलसारखे दिसायला लागतात. आता याचं सेवन कसं करायचं, तर हे जे सेवन आहे ते सरबत किंवा लिंबू पाणी यांच्यासोबत याचं सेवन, म्हणजे उन्हाळ्यात लिंबू पाणी, गुलाब सरबत किंवा अन्य कोणत्याही थंड पेयामध्ये हे सब्जा seeds मिळून मिसळून आपण पिऊ शकतो. आता फालुदा आणि डेझर्टमध्ये सुद्धा हे घालता येतात. मिल्कशेक, फालुदा, आईस्क्रीमवर टॅपिंग करण्यासाठी या सब्जा सीड्सचा उपयोग होतो. आपण जेव्हा बघा हॉटेलमध्ये जातो तेव्हा त्याच्यावरती असे सब्जा seeds बारीक बारीक असे फुगलेले त्यांनी टाकलेले असतात. त्याचा उपयोग काय आहे, तर ते टाकल्यामुळे आपलं जे पचन आहे ते अतिशय चांगलं होतं आणि त्यामुळे आपल्याला खूप फायदा होतो आणि अशा पद्धतीने आपण सब्जा सीड्सचं सेवन करू शकतो. आता कधी खायचं? खायचं कधी, तर सकाळी रिकाम्या पोटी जर केवळ भिजवलेले सब्जा सीड्सचं पाणी तुम्ही प्यायलात तर पचनक्रिया अतिशय उत्तम आणि खूप छान राहते. हा सगळ्यात सोपा आणि प्रभावी मार्ग आहे. पहा आता आपण काय काय पाहिलं, सब्जा सीड्समुळे काय काय होतं, तर सब्जा सीड्समुळे आपलं आरोग्य चांगलं राहतं, भूक मंदावते, पचन सुधारते, गॅस ॲसिडिटी कमी होते, त्याचप्रमाणे पोट फुगतं आणि म्हणून भूक आपण कमी जेवतो म्हणून वजन कमी होतं, म्हणजे वजन कमी करण्यासाठी हे खूप फायदेशीर आहे. असं हे सब्जा seeds तुम्ही नक्की वापरून बघा, उपयोग करून बघा आणि मला तुम्हाला काय फायदा झाला हे कमेंटमध्ये जरूर कळवा. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, ही माहिती सगळ्यांपर्यंत शेअर करा आणि सबस्क्राईब करून तुम्ही बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे तुम्हाला पुढचा व्हिडिओ लगेचच प्राप्त होईल. धन्यवाद.